Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे उपकेंद्रामध्ये लसीकरण. आता उपकेंद्रामध्ये लसीकरणाचे काय महत्त्व आहे, त्याच्यामध्ये आरोग्य सेवा सत्राचे आयोजन करणे. आता उपकेंद्रामध्ये लसीकरणाचे महत्त्व आणि त्याच्यामध्ये जे काही आरोग्य सेवा सुविधा आहेत त्या त्या सत्राचे आयोजन करणे हा आजचा आपला टॉपिक आहे. तर उपकेंद्रामध्ये लसीकरण हा 5 मार्क्ससाठी IMP question आहे. 5 मार्क्ससाठी ANM second इयरचा health centre management. Health centre मॅनेजमेंटचा 5 मार्क्सचा question आहे, IMP question आहे. त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरती चांगला स्टडी करा. आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. आणि तुम्हाला जर आणखी काही इम्प्रूव्हमेंट हवे असेल व्हिडिओमध्ये तर कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. जर तुम्हाला याच्यावरती PDF हवा असेल किंवा IMP क्वेश्चनचा PDF हवा असेल किंवा हँडरायटिंग नोटचा PDF हवा असेल तर आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या. तर सुरू करूया व्हिडिओला. तर उपकेंद्रामध्ये लसीकरण. आता लसीकरणाचे आयोजन करण्याचे जे काही सत्र असते ते आयोजन कसे करावे, या सत्राचे आयोजन करणे आणि त्या सेवा कशा प्रकारे लोक म्हणजे सेवा देण्यात येतात याचे आपण आयोजन करणे हे शिकू आजच्या क्लासमध्ये. तर सर्वप्रथम प्रस्तावनामध्ये बघू. लसीकरणामुळे जगातून देवी रोगांचे पूर्णतः निर्मूलन झाले. आता लसीकरणामुळे देवी रोग, देवी म्हणजेच या रोगाचे पूर्णतः निर्मूलन झाले. देवी म्हणजे सर्व पूर्वी हा आजार जास्त प्रमाणात होता. देवी म्हणजे लहान बाळांच्या अंगावरती पुरळक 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 लाल लाल रंगाच्या अशा अंगावरती ते येत होते. त्याच आजाराला देवी आजार असे म्हटले जाते. तर सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाच्या अंमलबजावणीद्वारे लसीकरणाद्वारे टाकता येणारे उदाहरणार्थ धनुर्वात. आता सार्वत्रिक लसीकरणाच्या कार्यक्रमाच्या जे काही अंमलबजावणीद्वारे आणि लसीकरणाद्वारे टाकता येणारे उदाहरणार्थ धनुर्वात, पोलिओ, घटसर्प, डांग्या खोकल्या, गोवर, क्षयरोग यामुळे होणाऱ्या जे काही अर्भक मृत्यूदर आहे त्या मृत्यूचा प्रमाण म्हणजे प्रमाणात घट झाली पाहिजे, घट झालेली आहे. तर याच त्वरात जागतिक आरोग्य संघटनेच्या प्रकरणाने 1 मे 1974मध्ये इसवी सन 2000 2000 सालापर्यंत जगातील सर्व मुलांचे लसीकरणाद्वारे टाळता येणाऱ्या जागतिक व सर्व मुलाचे लसीकरण म्हणजे सर्व जगातील सर्व मुलाचे लसीकरण टाळता येणारे हे जे काही आजार आहेत, म्हणजे धनुर्वात, पोलिओ, घटसर्प, डांग्या खोकला, गोवर, क्षयरोग ईमुळे होणारे जे काही अर्भक, या रोगामुळे काय होत होता तर अर्भक मृत्यूदर हे जास्त प्रमाणामध्ये जगात होत होता. तर हा मृत्यूदर टाळण्यासाठी 1974मध्ये इसवी सन सालापर्यंत जगातील सर्व मुलांचे लसीकरणाद्वारे टाळता येणाऱ्या आजारापासून संरक्षण करण्याच्या दृष्टीने विस्तारित लसीकरण कार्यक्रम संपूर्ण जगात सुरू केले. तर काय करते तर या सर्व रोगापासून बाळाची म्हणजे अर्भक मृत्यूदर कमी करण्याची किंवा त्याच्यापासून त्याचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने विस्तारित आयोजन सर्व कार्यक्रम म्हणजे विस्तारित लसीकरण कार्यक्रमाचे संपूर्ण जगभरात हे कार्यक्रम सुरू करण्यात आले. नेक्स्ट आहे, जानेवारी 1978मध्ये हा कार्यक्रम भारत सरकारने सुरू केला. आता जानेवारीमध्ये 1978मध्ये भारत सरकारने हा कायदा सुरू केला. नोव्हेंबर 1985मध्ये भारत सरकारने युनिसेफच्या लसीकरणाने सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम सुरू केला. युनिसेफ हा तुम्हाला NM first इयरला आहे, तर तुम्ही याच्यावरती NM first इयरमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. तर 1985मध्ये भारत सरकारने काय केलं तर युनिसेफ कार्यक्रमा कार्य सॉरी सहकार्याने सार्वत्रिक लसीकरण, आता 1985मध्ये युनिसेफच्या सहकार्याने सार्वत्रिक लसीकरण राबवण्यात आले, सुरू करण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे एकही अर्भक बालक किंवा गरोदर स्त्री लसीकरणापासून वंचित राहणार नाही. तर 1985मध्ये काय झाले तर अनेक कार्यक्रम राबवण्यात आले त्या ठिकाणी. एकही त्याच्यामध्ये असे आहे तर एकही अर्भक किंवा गरोदर स्त्री किंवा स्त्रीला लसीकरणापासून वंचित राहणार नाही अशा वेगवेगळ्या सुविधा त्यांना म्हणजे पुरवण्यात आल्या. आणि प्रत्येक मुलाचे प्राथमिक संपूर्ण लसीकरण 1 वर्षाच्या आत, आता प्रत्येक मुलाचे लसीकरण हे संपूर्ण 1 वर्षाच्या आत पूर्ण होईल असे उद्दिष्ट ठरवण्यात आले. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावनामध्ये उपकेंद्रामध्ये लसीकरणाचे काय कशा प्रकारचे आयोजन करतायत आणि त्याचे महत्त्व काय हे वरील प्रमाणे शिकलं. नेक्स्ट आहे प्राथमिक संपूर्ण लसीकरणाच्या व्याख्या. आता जे काही प्राथमिक व्याख्या आहेत लसीकरणाच्या त्या खालीलप्रमाणे. तर 1 वर्ष वयापर्यंत लहान मुलांना BCGचा एक डोस, DPT व व हेपॅटायटिस बीचे 3 डोस, गोवरचा 1 डोस, अ जीवनसत्वाच्या प्रमाणे 1 डोस पूर्ण करणे. तर लसीकरणाची व्याख्या काय? तर 1 वर्षाचे जे काही मुलं आहेत त्या 1 वर्षाच्या वयापर्यंतच मुलांना BCG आणि BCGचा पहिला डोस किंवा DPT आणि हेपॅटायटिस बी असे 3 डोस आणि गोवरचा 1 डोस, जीवनसत्वाचा एक जीवनसत्वाचं प्रमाण सॉरी जीवनसत्व द्रावण्याचा 1 डोस पूर्ण करणे, अशी अशा प्रकारची यांची व्याख्या आहे. नेक्स्ट आहे आरोग्य सेवा सत्रामध्ये कार्यपद्धती. आता आरोग्य सेवा सत्राच्या जे काही कार्यपद्धती आहेत ते खालीलप्रमाणे. तर ग्रामीण भागात उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आरोग्य सेवा सत्रामध्ये लहान बालकाचे व गरोदर स्त्रीचे लसीकरण पूर्ण केले जाते. तर ग्रामीण भागात काय आहे, ग्रामीण भागात काय तर उपकेंद्र व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये PHC म्हणजे Health Centre management काय प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे आपण त्याला सरकारी दवाखानासुद्धा असे म्हणू शकतो. या ठिकाणी या आरोग्यसेवामध्ये सर्व सत्रामध्ये लहान बालके, आता जे काही या सत्रामध्ये काय लहान बालके किंवा गरोदर स्त्री किंवा गरोदर महिला जे काही असतील त्यांचे सर्व लसीकरण पूर्ण केले जाते प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. तर लसीकरणाबरोबरच लहान मुलांना, गरोदर स्त्रियांना व इतरांना देय असलेल्या आरोग्यसेवा दिल्या जातात. आता गरोदर स्त्री किंवा लहान जे काही बालक असतील त्यांच्याबरोबरच इतर सेवा देण्यात आलेल्या देय दिल्या जातात. हे सत्र ठराविक दिवशी व ठराविक वेळेतच घेण्यात येतात. आता हे सत्र कधी येतात तर ठराविक दिवशीच किंवा ठराविक महिन्यात किंवा ठराविक वेळामध्ये देण्यात येतात. लोकांच्या सोयीनुसार लोकांना पूर्ण माहिती देऊन हे सत्र आयोजित केले जाते. आता लोकांच्या सोयीनुसार लोकांना त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती देऊन, लोकांच्या सोयीनुसार आणि त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती देऊन हे सत्र आयोजित केले जाते. अशा प्रकारचे आरोग्य सेवा सत्र यशस्वी करण्यासाठी आशा, अंगणवाडी सेविका, पंचायत सदस्यांनी, शिक्षक, सामाजिक आरोग्य कार्यकर्ते व लोकांचा सहभाग करून घ्यावा लागतो. त्यामुळे लसीकरणातील गळती कमी होण्यास मदत होते. आता अशा काही जे काही कार्यक्रम असतात, आता असे कार्यक्रम राबवण्यासाठी काय कोणाकोणाचा सहवास असतो तर सर्वप्रथम अंगणवाडी सेविका सर्व मुख्य भाग असतो त्या ठिकाणी. पंचायत सदस्य शिक्षक, आता पंचायत आणि सदस्य शिक्षक, सामाजिक आरोग्य कार्यकर्ते, जे काही सामाजिक आरोग्य कार्यकर्ते असतात ते लोकांचा सहभाग करून घ्यावा लागतो. त्यामुळे काय होते तर लसीकरणात जे काही गळती असते ते गळती कमी करण्यासाठी मदत, फार महत्त्वाची मदत या ठिकाणी होती. तर आरोग्यसेवा सत्र, लसीकरण सत्र आयोजन करण्यास आरोग्य सहाय्यकांची मदत घ्यावी लागते. आता आरोग्य सत्र, लसीकरण सत्र आयोजन करण्यासाठी काय करावे लागतं तर जे काही आरोग्य सहाय्यकची मदत म्हणजे जसे की यासाठी ANMला राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रकाची संपूर्णपणे माहिती असते. तर अशा ठिकाणी ANMला या ठिकाणी राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रकाची संपूर्ण माहिती या ठिकाणी आवश्यक असणे गरजेचे असते. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रप्रमाणे सर्व बालकांचे लसीकरण करावे. आता जे काही राष्ट्रीय आपले लसीकरण आहे त्या वेळापत्रकानुसारच बालकाचे वेळापत्रकानुसार लसीकरण करावे. हा पण महत्त्वाचा आहे. तर वेळापत्रकाप्रमाणेच लसीकरण करणे हे अत्यंत गरजेचं आहे. तर इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि प्लीज व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि जर खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ यूजफुल वाटत असेल तर आपल्या Bharati nursing class या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.